नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. 5 फेब्रुवारीपासून, 5 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत जी भरती जी आहे, जिल्हा न्यायालय भरतीची परीक्षा जी आहे, जी एक्झाम जी आहे ती सुरू होणार आहे. आणि या भरतीसाठीचे महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. जे प्रश्न 100% हमखास येऊ शकतात, संभाव्य प्रश्न आहेत. हे भरतीचे जे प्रश्न आहेत जिल्हा न्यायालय पदास, जिल्हा न्यायालयामध्ये जी आहे याच्यामध्ये पाहू शकता. याच्यामध्ये जी लघुलेखक श्रेणी 3 आणि कनिष्ठ लिपिक, त्याचबरोबर शिपाई हमाल या पदासाठीची भरती जी आहे ती केली जाणार आहे. सिलेबसनुसार जे आहे, एक्झाम पॅटर्न आणि सिलेबसनुसार जे संभावित प्रश्न आहेत, जे येण्याची शक्यता आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. महत्त्वाचे प्रश्न आहेत, व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहूयात. याच्यामधील जे प्रश्न तुम्ही तयारी केली तर त्याच्यामध्ये नक्कीच त्याचा जो उपयोग होईल. जो परीक्षा जी आहे 5 तारखेपासून सुरू होणारी जिल्हा न्यायालय भरतीसाठीची महत्त्वाचे ठरतील. तर व्हिडिओ पाहूयात. याच्यामध्ये पहिला प्रश्न जो आहे, पोलिओ हा आजार जो आहे तो कशामुळे होतो? याच्यासाठी ऑप्शन आहेत, ए आहे आदिजीव, बी आहे जीवाणू, सी आहे विषाणू आणि डी आहे कवक. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन विषाणू. ऑप्शन सी जो आहे, ऑप्शन क आहे विषाणू, हे उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरं प्रश्न आहे, अकबरनामा हे पुस्तक कोणी लिहिले आहे? यासाठी ऑप्शन ए आहे Banabhatta, option B Panini, option C Abu Fazl आणि ऑप्शन डी बिरबल. बरोबर उत्तर आहे अबू फजल. तिसरा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील भाग 4 अ मध्ये किती मूलभूत कर्तव्यांची माहिती दिलेली आहे? डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. ह्यासाठी ऑप्शन आहेत, ए आहे 10, बी आहे 11, सी आहे 12 आणि डी आहे 13. बरोबर उत्तर आहे 11. भारतीय राज्यघटनेतील भाग 4 अ मध्ये 11 मूलभूत कर्तव्यांची माहिती देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, 1978मध्ये झालेल्या कितव्या घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा मूलभूत अधिकार रद्द करण्यात आला? ए आहे 44, बी 42, सी 43, डी 45. तर बरोबर उत्तर आहे 44. तर इथे पाहू शकता, 1978मध्ये झालेल्या 44व्या घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा मूलभूत अधिकार रद्द करण्यात आला. प्रश्न क्रमांक पाचवा, राजेंद्र प्रसाद यांनी कोणते पुस्तक लिहिले? तर राजेंद्र प्रसाद यांनी इंडिया डिवायडेड हे पुस्तक लिहिलेले आहे. इंडिया डिवायडेड हे जे पुस्तक आहे ते राजेंद्र प्रसाद यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहू शकता, खालीलपैकी कोणती नदी बर्फाच्छादित भागात उगम पावते? यासाठीचे ऑप्शन होते यमुना, कावेरी, गोदावरी आणि नर्मदा. बरोबर उत्तर आहे यमुना. याच्यामध्ये पाहू शकता, यमुना नदी बर्फाच्छादित भागात उगम पावते. सातवा प्रश्न आहे, सात बेटांचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? सात बेटांचे शहर जे आहे मुंबई या शहराला सात बेटांचे शहर असे म्हटले जाते.
पुढचा प्रश्न आहे, स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ जेम्स मिल यांनी 1817मध्ये कोणते पुस्तक लिहिले? याच्यासाठी पाहू शकता the history of India हे जे पुस्तक आहे, the history of British India हे जे पुस्तक आहे स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ जेम्स मिल यांनी 1817मध्ये लिहिलेले आहे. नववा प्रश्न पाहू शकता, Years with Abdul Kalam, 40 years with Abdul Kalam untold stories या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचं बरोबर उत्तर आहे शिवधणू पिल्लई यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे 40 years with Abdul Kalam untold stories. 10वा प्रश्न आहे, लघवीच्या पिवळ्या रंगासाठी कोणते रसायन जबाबदार आहे? यासाठीचं ऑप्शन आहे, याच्यासाठी ऑप्शन आहेत कॅल्शियम आहे, फॉस्फरस, युरोबिलियन, मॅग्नेशियम. तर बरोबर उत्तर आहे युरोबिलियन. प्रश्न क्रमांक 11वा, MS office सॉफ्टवेअरमध्ये काम करत असताना मागील कृती पूर्ववत करण्यासाठी तुम्ही कोणता कीबोर्ड लेआउटवर कोणती कमांड द्याल? आता कीबोर्डवर जे आहे कोणती कमांड दिली जाईल यासाठीचं ऑप्शन आहे. तर अशा पाहू शकता, जेव्हा MS ऑफिसमध्ये सॉफ्टवेअरमध्ये काम करत असताना मागील कृती पूर्ववत करण्यासाठी कंट्रोल झेड म्हणजे CTR cut CTR आणि प्लस झेड ही जी कमांड आहे ही कमांड दिली जाते त्यासाठीची. हे कम्प्युटरवर म्हणजे संगणक आधारित प्रश्न जो असतो डिस्ट्रिक्ट कोडमध्ये सिलेबसनुसार आहे, त्यानुसार हा प्रश्न विचारला जातो. प्रश्न क्रमांक 12वा आहे, पुढीलपैकी कोणते विधान राज्यसभेच्या बाबतीत चुकीचे आहे? प्रश्न क्रमांक याच्यामध्ये 12व्याचं उत्तर आहे राज्यसभा दर 6 वर्षांनी विसर्जित होते. हे पाहू शकता, हे जे विधान आहे ते पहिलं जे विधान आहे राज्यसभा दर 6 वर्षांनी विसर्जित होते, हे बरोबर आहे. भारताचे उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, हे विधान चुकीचं आहे. राज्यसभेच्या सदस्यांचा कालावधी 6 वर्षाचा असतो, हे विधान चुकीचं आहे. राज्यसभा स्थायी सभागृह आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. राज्यसभा दर 6 वर्षांनी विसर्जित होते, हे बरोबर आहे. 1857च्या बंडाच्या वेळी डॅश डॅश हा मुघल सम्राट होता. याच्यामध्ये याचा जो बरोबर उत्तर आहे पाहू शकता बहादूर शहा जफर. म्हणजे 1857च्या बंडाच्या वेळी मुघल सम्राट जे होते त्यांचं नाव होतं बहादूर शहा जफर. 14वा प्रश्न, 2020साठी संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार प्राप्त करणारी पहिली भारतीय संस्था कोणती? 2020मध्ये संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार जो प्राप्त झालेला ती जी संस्था आहे हेल्पेज इंडिया या संस्थेला तो पुरस्कार प्राप्त करण्यात देण्यात आलेला.
पुढचा प्रश्न, कुष्ठरोग डॅश डॅश या जीवाणूमुळे होतो. कुष्ठरोग जो आहे मायक्रोबॅक्टेरियम लेप्री, मायक्रोबॅक्टेरियम लेप्री या जीवाणूमुळे होतो. 16वा प्रश्न, फोंडोंग मठ कुठे स्थित आहे? फोंडोंग मठ जो आहे सिक्कीम या राज्यामध्ये स्थित आहे. हे बरोबर उत्तर आहे सिक्कीम. खालीलपैकी कोणते संगणकाचे आउटपुट उपकरण आहे? याच्यामध्ये ऑप्शन ए आहे joystick, pen drive, plotter, scanner. तर प्लॉटर जे आहे बरोबर उत्तर आहे, प्लॉटर आउटपुट उपकरण आहे संगणकाचे. त्याच्यानंतर 18वा प्रश्न, सरदार सरोवर धरण डॅश डॅश राज्यात डॅश डॅश नदीवर आहे. बरोबर उत्तर आहे गुजरात राज्यामध्ये नर्मदा नदीवर हे सरदार सरोवर वसलेलं आहे. 19वा प्रश्न, खालीलपैकी कोणता धबधबा झारखंडमध्ये आहे? बरोबर उत्तर आहे जॉंग फॉल्स. जॉंग फॉल्स झारखंडमध्ये येतो. प्रश्न क्रमांक 20, भारतात Federation of Indian Chambers of Commerce and Industry FICCIची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याच्यासाठी ऑप्शन आहेत, पाहू शकता 1945, 1927, त्याच्यानंतर 1930. तर बरोबर उत्तर आहे 1927. भारतात फेडरेशन ऑफ इंडिया चेंबर्सची जी स्थापना आहे 1927मध्ये करण्यात आली. 21वा प्रश्न, जर एखादा संगणक प्रोग्राम किंवा सिस्टम स्वतः प्रतिसाद देत नसल्यामुळे प्रतिसाद देत नाही, आता कोणतेही इनपुट घेत नाही, तर या घटनेला काय म्हणतात? तर याचं बरोबर उत्तर आहे पाहू शकता ऑप्शन बी जो आहे हँगिंग. हँगिंग म्हणतात त्या प्रोसेसला. त्याच्यानंतर 22वा प्रश्न आहे, मोठा जत्रा हा प्राणी व्यापार उत्सव कोणत्या राज्यातील आहे? याच्यासाठी बरोबर उत्तर आहे डी मध्य प्रदेश. बरोबर उत्तर आहे गुजरात. गुजरात जे आहे होटा जत्रा हा प्राणी व्यापार उत्सव जो आहे गुजरात या राज्यातील आहे. प्रश्न क्रमांक 23, मोबाईल हँडसेटच्या सर्व नवीन डिझाईनसाठी भारत सरकारच्या दूरसंचार विभागाने विहित केलेल्या मानांकानुसार 1 सप्टेंबर 2012 मानवी ऊतींच्या सरासरी 1 ग्रामपेक्षा जास्त अनुज्ञेय विशिष्ट अवशेषण दर SER मर्यादा सेट केली आहे. त्याचं बरोबर उत्तर आहे 1.6 वॅट पर kg. प्रश्न क्रमांक 24, कोणत्या देशात मध्यरात्री सूर्यप्रकाश पडतो? बरोबर उत्तर आहे नॉर्वे. नॉर्वे या देशामध्ये मध्यरात्री सूर्यप्रकाश पडतो. प्रश्न क्रमांक 25, नवजात मुलाच्या शरीरात किती रक्त असते? याचं प्रश्नाचं उत्तर आहे 270 ml. बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26, कोणता प्राणी माणसासारखा विचार करू शकतो? तर बरोबर उत्तर आहे डॉल्फिन. डॉल्फिन हा प्राणी माणसासारखा विचार करू शकतो. प्रश्न क्रमांक 27, स्वतंत्र भारतात पहिला कायदा आयोग जो आहे तो कधी स्थापन झाला? स्वतंत्र भारतानंतर पहिला कायदा आयोग जो आहे 1955मध्ये स्थापन करण्यात आला. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात.
2020मध्ये खालीलपैकी कोणता भारताचा पहिला केंद्रशासित प्रदेश बनला ज्याला कृषी मंत्रालयाने 100% सेंद्रिय घोषित केले? याचं उत्तर आहे लक्षद्वीप. लक्षद्वीपचे राज्य आहे किंवा केंद्रशासित प्रदेश आहे ज्याला कृषी मंत्रालयाने 100% सेंद्रिय घोषित केले. प्रश्न क्रमांक 29, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील सर्वाधिक साक्षरता असलेला जिल्हा कोणता? याच्यासाठीचं उत्तर आहे सेरेचिप. हा जो जिल्हा आहे भारताचा सर्वाधिक साक्षरता असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 30 आहे, पुढीलपैकी कोणते शहर शरयू नदीच्या तीरावर आहे? तर अयोध्या हे जे शहर आहे हे शरयू नदीच्या तीरावर आहे. प्रश्न क्रमांक 31 आहे, पंबन बेट कोणत्या राज्यावर आहे? याचं बरोबर उत्तर आहे तमिळनाडू. पंबन बेट जे आहे तमिळनाडू राज्यामध्ये आहे. त्याच्यानंतर 32वा प्रश्न आहे, शेरलॉक होम्सचे निर्माते कोण आहेत? शेरलॉक होम्सचे निर्माते आहेत सर आर्थर कोनन डॉयल. हे बरोबर उत्तर आहे इथे. त्याच्यानंतर रेणुका सरोवर कोणत्या राज्यामध्ये आहे? याच्यासाठीचं उत्तर आहे बरोबर हिमाचल प्रदेश. रेणुका सरोवर जे आहे हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये आहे. 34वा प्रश्न आहे, 2023 साली झालेल्या 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कोणत्या राज्यात झाल्या? याचं बरोबर उत्तर आहे उत्तर गोवा. गोवा या राज्यामध्ये झाल्या. 35वा प्रश्न आहे, एप्रिल 2020मध्ये भारताच्या मुख्य दक्षता आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? याच्यासाठीचं उत्तर आहे संजय कोठारी. संजय कोठारी एप्रिल 2020मध्ये भारताच्या मुख्य दक्षता आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली. प्रश्न क्रमांक 36 पाहूयात. ऑक्सफर्ड इकॉनॉमिक्सच्या ग्लोबल सिटीज रिसर्च 2018च्या अंदाजानुसार 2019 ते 2035 दरम्यान जगातील 10 वेगाने वाढणाऱ्या शहरांच्या यादीत कोणत्या भारतीय शहराने अव्वल स्थान पटकावले? उत्तर आहे सुरत. सुरत या राज्यासाठी आहे. त्याच्यानंतर 37वा प्रश्न आहे, कोणत्या राज्य केंद्रशासित प्रदेशात चारधाम प्रकल्पाला चालना देण्यासाठी बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन BROने 4040 मीटर लांबीचा बोगदा राज्यात बांधला आहे? त्याचं राज्य जे आहे, राज्याचं नाव आहे उत्तराखंड. उत्तराखंड या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक 38 आहे, निसर्गात मुक्त अवस्थेत कोणता धातू आढळतो आणि मानवाने वापरलेला पहिला धातू कोणता? तर बरोबर उत्तर आहे तांबे. तांबे जे आहे निसर्गात मुक्त अवस्थेत आढळतं. 39वा प्रश्न आहे, जर्मन चांदी या मिश्र धातूमध्ये डॅश डॅश धातू नाही. तर वरील सर्व जे आहेत याच्यामध्ये बघू शकता सोने आहे, लोह आहे, चांदी हे सर्व मिश्र धातूमध्ये नाही आहेत. खालच्या वातावरणात प्रश्न क्रमांक 40 आहे, खालच्या वातावरणात सर्वात जास्त वायू कोणता असतो? तर उत्तर आहे उत्तर आहे नायट्रोजन. नायट्रोजन जे आहे सर्वात जास्त असणारा वायू आहे खालच्या वातावरणात असतो. प्रश्न क्रमांक 41 आहे, राष्ट्रीय महिला आयोग कायदा भारताच्या संसदेने कोणत्या वर्षी मंजूर केला?
भारतीय महिला आयोग कायदा जो आहे 1990मध्ये मंजूर करण्यात आला आहे. 42वा प्रश्न आहे, भारताची राज्यघटना कधीपासून लागू झाली? हा महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP आहे. तो जो प्रश्न आहे याची जी भारताची राज्यघटना जी आहे 26 जानेवारी 1950पासून लागू झाली. 43वा प्रश्न आहे, सम्राट अशोक यांनी कोणता धर्म स्वीकारला होता? तर सम्राट अशोक यांनी बौद्ध हा धर्म स्वीकारला होता. प्रश्न क्रमांक 44, भारतातील पहिला नदी खोरे प्रकल्प कोणता आहे? भारतातील पहिला नदी खोरे प्रकल्प जो आहे दामोदर खोरे प्रकल्प जो आहे तो पहिला आहे. प्रश्न क्रमांक 45 पाहू शकता, डिसेंबर 2023मध्ये केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री कोण आहेत? डिसेंबर 2023मध्ये गिरिराज सिंह जे आहेत हे केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री होते. प्रश्न क्रमांक 46 आहे, डॅश डॅशला सामान्यतः दुधाची साखर देखील म्हणतात कारण ती दुधात आढळते. याचं बरोबर उत्तर आहे लॅक्टोज. प्रश्न क्रमांक 47 आहे, डॅश डॅश हा तात्पुरत्या फाईलचा विस्तार आहे. TMP temporary जे फाईल असतात TMP तर तात्पुरत्या फाईलचा विस्तार आहे. प्रश्न क्रमांक 48 आहे, भारतामध्ये शास्त्रीय नृत्य किती प्रकारचे आहेत? तर भारतामध्ये एकूण 8 प्रकारचे शास्त्रीय नृत्य आहेत. जम्मू काश्मीरचे 49वा प्रश्न आहे, जम्मू काश्मीरशी संबंधित कोणते कलम भारताच्या राज्यघटनेने रद्द केले आहे? याच्यासाठीचं बरोबर उत्तर आहे 370चं जे कलम आहे, कलम 370 हे जम्मू काश्मीरशी संबंधित होतं, ते भारतीय राज्यघटनेने ते रद्द केले आहे. प्रश्न क्रमांक 50 आहे, एका निश्चित कालावधीत कोणत्याही देशातील उत्पादित वस्तू आणि सेवा यांच्या मूल्याला डॅश डॅश म्हणतात. त्यासाठी राष्ट्रीय उत्पन्न जे आहे असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने हे जे 50 प्रश्न आहेत अतिमहत्त्वाचे प्रश्न आहेत डिस्ट्रिक्ट कोर्ट भरतीसाठीची. आता जे PDFची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, डाउनलोड केली जाऊ शकते. त्याचबरोबर आमच्या ज्या अपडेट आहेत, यूट्यूबच्या अपडेट आहेत, त्या अधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप चॅनल किंवा टेलिग्राम चॅनल किंवा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि अधिक माहिती मिळवू शकता. तर अशा पद्धतीने ही जी जिल्हा न्यायालय भरती आहे 5 फेब्रुवारी 2024पासून सुरू होणारी, त्यासाठीची जी तयारी करण्यासाठी जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते पाहू शकता. धन्यवाद.